नमस्कार. अंत:अस्ति प्रारंभ हे लेखक वैभव ढूस यांचे पुस्तक आपण क्रमशः वाचत आहोत. तृतीय पाठ ज्याच्यात हिम्मत त्यालाच किंमत हा आपण वाचत आहोत. त्याचा पूर्वार्ध तुम्ही नक्कीच Reading Club या चॅनलवर जाऊन ऐका आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र करा. धाडस हे धोक्याला जन्म देतं आणि ज्याच्यात धोके पत्करण्याची क्षमता असते तो स्वतःचं नाव काळाच्या दगडावर अधोरेखित करून जातो. आणि धोके कुठे नसतात? घरातून बाहेर पडलं की आपण संध्याकाळी घरी येऊ की नाही याची शाश्वती नसते. पाणी पिताना कधी उचकी लागेल आणि आपलं हृदय बंद पडेल. पायऱ्या उतरताना पाय घसरला आणि आपण पडून कपाळमोक्ष होऊ. हे सुद्धा क्षणाक्षणाला भीती उत्पन्न करणारे धोकेच आहेत. पण म्हणून आपण कधी या गोष्टी करणं टाळतो का? तर नाही. बरोबर. मग आपण जीवनात काही उद्देश मिळवायचा असेल तर मग का घाबरतो? आपण शेवटी या भूतलावर कोणीही शाश्वत जीवनाचं बाळकडू घेऊन जन्माला आलेलो नाहीत. मग का आपण मोहाच्या भानगडीत पडायचं? त्यापेक्षा आपण धाडस करत, धोके पत्करत आयुष्य इतकं मोठं करायचं की मेल्यानंतर सुद्धा आपल्या कार्याची गाथा लोकांच्या किस्सांमध्ये, गोष्टींमध्ये आणि आठवणींमध्ये घर करून गेली पाहिजे. धाडस करणं हे नैसर्गिक वरदान आहे, कारण ते आपल्याला आव्हानांचा सामना करण्याची क्षमता प्रदान करते. प्रत्येक व्यक्तीमध्ये काहीतरी नवीन करण्याची, अज्ञात क्षेत्रात पाऊल ठेवण्याची इच्छा असते. धाडसामुळे आपण नवनवीन संधींचा स्वीकार करतो आणि त्यातून आपल्याला नवीन अनुभव मिळतात. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीने व्यवसाय सुरू करण्याचे धाडस केल्यास तो अनेक अडचणींचा सामना करूनही त्यातून शिकतो आणि त्याचा आत्मविश्वासात वाढ होते. धाडसाच्या बळावरच जगातील अनेक महान शोध लागलेले आहेत आणि अनेक क्रांतिकारक बदल घडून आलेले आहेत. धाडस हा गुण आपल्याला अडचणींवर मात करण्याची ताकद देतो. जीवनात येणाऱ्या विविध संकटांना तोंड देण्यासाठी धाडस आवश्यक आहे. धाडसामुळे आपली निर्णय क्षमता वाढते आणि त्यामुळे संकटसमयी योग्य निर्णय घेण्याची क्षमता निर्माण होते. जेव्हा आपल्याला कोणत्याही परिस्थितीत धाडसाने तोंड द्यावे लागते तेव्हा आपल्याला आपले सामर्थ्य आणि कौशल्ये अधिक चांगल्या प्रकारे कळतात. धाडसानेच आपल्याला अडथळे पार करण्याची प्रेरणा मिळते आणि आपली यशाची शक्यता वाढते. धाडस आपल्याला स्वप्नांच्या पूर्ततेसाठी प्रेरित करते. धाडसामुळे आपण आपल्या ध्येयांच्या दिशेने निसंशयपणे पाऊल उचलतो. हा गुण आपल्याला धैर्याने नव्या गोष्टींना सामोरे जाण्यास मदत करतो, ज्यामुळे आपण जीवनात यशस्वी होऊ शकतो.
धाडसामुळेच आपण मोठमोठी आव्हाने पेलू शकतो आणि आपल्या क्षमतांची परीक्षा घेऊ शकतो. जीवनात कितीही अडचणी असल्या तरी शा धाडसाच्या बळावर आपण त्यांना पार करून आपल्या ध्येयांच्या दिशेने वाटचाल करू शकतो. त्यामुळेच धाडस करणे हे खरेच एक नैसर्गिक वरदान आहे. या जगात हिमतीलाच महत्त्व आहे, कारण हिमतीनेच माणूस आपल्या जीवनातील विविध आव्हानांना तोंड देऊ शकतो आणि यशस्वी होऊ शकतो. जीवनात येणाऱ्या अडचणी, समस्या आणि संकटांचा सामना करण्यासाठी हिमतीची गरज असते. यशस्वी होण्यासाठी आत्मविश्वास, दृढनिश्चय आणि मेहनतीची साथ असणे आवश्यक आहे. हिमतीचे महत्त्व यामध्ये काही मुद्द्यांचा लेखकाने इथं वापर केलेला आहे. एक, आव्हानांचा सामना. जागृत झालेल्या हिमतीमुळे माणूस कोणत्याही आव्हानांचा सामना धैर्याने करतो. एखादी समस्या कितीही मोठी असो, हिमतीने ती सोडवता येते. जीवनात येणाऱ्या अडचणींना तोंड देण्यासाठी हिमतीची गरज असते. जसे समुद्रात जहाज चालवताना वादळं येतात, तसंच जीवनातही अनेक वादळं येतात, पण हिमतीनेच आपण त्या वादळांना पार करू शकतो. दोन, अपयशाचा सामना. अपयश हा यशाच्या मार्गावरील एक टप्पा आहे. अपयश आले तरीही खचून न जाता जिद्दीने पुढे जाणे महत्त्वाचे आहे. जगातील प्रत्येक यशस्वी व्यक्तीने अपयशाचा सामना केला आहे, पण त्यांनी कधीही हिंमत सोडली नाही. अपयशातून शिकून नव्या उमेदीनं प्रयत्न करणं ही साहसाचीच निशाणी आहे. तीन, स्वप्नांची पूर्तता. आपल्या स्वप्नांच्या पूर्ततेसाठी हिमतीची गरज असते. स्वप्न मोठी असोत वा लहान, त्यांना साकारण्यासाठी मेहनत, धैर्य आणि सातत्य आवश्यक आहे. हिमतीने आपण आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवू शकतो. जसे एखादा शिल्पकार आपल्या कल्पनेला साकार रूप देण्यासाठी कठोर मेहनत करतो, तसेच आपणही आपल्या स्वप्नांच्या पूर्ततेसाठी हिमतीने प्रयत्न केले पाहिजे. तीन, नवीन संधींचा स्वीकार. जीवनात अनेक संधी येतात, पण त्यांचा स्वीकार करण्यासाठी हिमतीची गरज असते. नवीन संधींमध्ये नेहमीच काहीतरी नवीन शिकण्याची संधी असते, पण त्यासाठी धैर्याची आवश्यकता असते. हिमतीने नवीन गोष्टी स्वीकारल्यास आपण आपले कौशल्य वाढवू शकतो आणि जीवनात प्रगती करू शकतो. चार, समाधान आणि आनंद. हिमतीने जगणाऱ्या व्यक्तीला खऱ्या समाधानाचा आणि आनंदाचा अनुभव येतो. जीवनात कितीही अडचणी येवोत, हिमतीने त्याचा सामना केल्यास आपल्याला खऱ्या अर्थाने आनंद मिळतो. हिमतीने आपण आपले लक्ष्य साध्य करू शकतो आणि जीवनाचा खरा आनंद घेऊ शकतो.
हिमतीनेच माणूस जीवनात प्रगती करू शकतो आणि यशस्वी होऊ शकतो. आव्हानांचा सामना, अपयशावर मात, स्वप्नांची पूर्तता, नवीन संधींचा स्वीकार आणि खरा आनंद यासाठी हिमतीची गरज आहे. म्हणूनच या जगात हिमतीलाच महत्त्व आहे. हिमतीनेच आपण आपल्या जीवनात खऱ्या अर्थाने यशस्वी आणि आनंदी होऊ शकतो. हिमतीच्या मार्गावर चालत राहा, कारण हिमतीनेच यश तुमचं होणार आहे. धाडस व साहस हे जीवनातील यशस्वी होण्याच्या प्रवासातील अत्यंत महत्त्वाचे गुण आहेत. धाडस आपल्याला आव्हानांचा सामना करण्याची क्षमता देतो, तर साहस आपल्याला त्या आव्हानांना तोंड देण्याची शक्ती प्रदान करतो. दोन्ही गुण एकमेकांची पूरक असून त्यांच्या साहाय्यानेच आपण आपल्या ध्येयांच्या दिशेने निसंशयपणे पावले उचलू शकतो. जीवनात येणाऱ्या अडचणींवर मात करून, नव्या संधींचा स्वीकार करून आणि आपल्या स्वप्नांच्या पूर्ततेसाठी कार्यरत राहूनच आपण खऱ्या अर्थाने यशस्वी होऊ शकतो. म्हणूनच धाडस व साहस हे खऱ्या अर्थाने जीवनातील नैसर्गिक वरदान आहे, ज्यांच्या साहाय्याने आपण आपले जीवन अधिक सुदृढ, यशस्वी आणि आनंदी बनवू शकतो.